अमरावती जिल्ह्यातल्या ग्रामीण भागात राहणारी एक दहा वर्षांची मुलगी. मागच्या तीन चार महिन्यांपासून तिला अपचनाचा त्रास होत होता. सारख्या उलट्या होणं, मळमळ होणं, भूक न लागणं, पोटात दुखणं असा सगळा त्रास तिला व्हायचा. तिचा हा त्रास बघून तिच्या घरच्यांनी अनेक डॉक्टर्स पालथे घातले. तिला लवकरात लवकर बरं वाटावं यासाठी त्यांनी सगळे प्रयत्न केले, पण या मुलीला आराम काही मिळत नव्हता. नातेवाईक म्हणाले म्हणून तिच्या घरच्यांनी मुलीला नागपूरच्या हॉस्पिटलमध्येही नेलं. सोनोग्राफी, एक्सरे, वेगवेगळ्या टेस्टही केल्या. काही डॉक्टरांनी ॲसिडिटीचा त्रास आहे असं सांगून उपचार करून सोडून दिलं, तरीही तब्येतीत सुधारणा होत नव्हती. शेवटी त्या मुलीला अमरावतीच्या बालरोग शस्त्रक्रिया तज्ज्ञांकडे नेण्यात आलं. तेव्हा डॉक्टरांनी केलेल्या तपासणीत एक धक्कादायक गोष्ट समोर आली. डॉक्टरांनी या मुलीच्या पोटातून साधारण अर्धा किलो वजनाचा एक गोळा बाहेर काढला. हा गोळा माणसाच्या केसांचा होता. आता ऐकायला जरा विचित्र वाटत असेल तरी हे खरं आहे. केस गळण्याची समस्या अनेकांना असते, पण केस खाणं हा एक प्रकारचा आजार आहे. याआधीही या आजाराचे अनेक पेशंट सापडलेत. अमरावतीच्या मुलीच्या बाबतीत नेमकं काय घडलं, केस खाण्याचा आजार नेमका असतो काय, त्याचीच माहिती घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. इंट्रोमध्ये सांगितल्याप्रमाणे या दहा वर्षांच्या मुलीला तिच्या घरच्यांनी अमरावतीच्या बालरोग तज्ज्ञांकडे नेलं. तिथे डॉक्टर उषा गजभिये यांनी आधी त्या मुलीला बोलतं केलं, तिची चौकशी केली. तेव्हा बोलताना त्या दहा वर्षांच्या मुलीला केस खाण्याची सवय लागल्याचं लक्षात आलं. मागच्या तीन ते चार वर्षांपासून तिला हे केस खाण्याचं व्यसनच लागलं होतं. घरच्यांची नजर चुकवून ती केस खायची. आई वडिलांनी त्या मुलीला याबाबत अनेकदा हटकलं, तिला केस खाऊ नये म्हणून सांगितलं, पण त्या मुलीची सवय काही गेली नव्हती. परिणामी याच केस खाण्याच्या सवयीमुळे तिला हा पोटदुखीचा त्रास होत होता. ही गोष्ट लक्षात येताच डॉक्टरांनी सगळ्या आवश्यक चाचण्या केल्या आणि सतरा जुलैला त्या मुलीच्या पोटाची शस्त्रक्रिया करण्यात आली. या दरम्यान त्या मुलीच्या पोटातून अर्धा किलो वजनाचा केसांचा गोळा बाहेर काढण्यात आला. त्यामुळे या दहा वर्षांच्या मुलीच्या पोटदुखीचं कारण हे तिची केस खाण्याची सवय होती हे स्पष्ट झालं. पण हे पहिलंच प्रकरण नाही. मागच्या दोन तीन महिन्यापूर्वी छत्रपती संभाजीनगरमधूनही एक घटना समोर आली होती. पंधरा वर्षांची एक मुलगी, दीड वर्षापूर्वी या मुलीला टक्कल पडलं होतं. इतक्या लहान वयात टक्कल पडल्यामुळे त्या मुलीच्या घरच्यांना काळजी वाटली. ते मुलीला त्वचा रोग तज्ज्ञांकडे घेऊन गेले. स्थानिक डॉक्टरांनी या मुलीच्या टक्कल पडण्याच्या आजारावर उपचार केले, पण तरीही मुलीचं टक्कल पडण्याचं प्रमाण काही कमी झालं नाही. पण या उलट एक दिवस अचानक तिचं पोट फुगलं, त्यामुळे तिला दवाखान्यात नेण्यात आलं. सगळ्या तपासण्या झाल्यानंतर त्या मुलीच्या पोटातही केसांचा गोळा असल्याची धक्कादायक गोष्ट समोर आली होती. तिच्या पोटातूनही केसांचा मोठा पुंजका बाहेर काढण्यात आला. या मुलीला स्वतःचेच केस उपटण्याचा आणि ते खाण्याचा आजार झाल्याचं या मुलीच्या तपासणीनंतर डॉक्टरांनी सांगितलं होतं. तसंच सात महिन्यांपूर्वी बिहारच्या मुझफ्फरपूर जिल्ह्यातील एका नऊ वर्षीय मुलीला पोटात दुखण्याच्या तक्रारीवरून हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं होतं. त्यानंतर तिच्या पोटात मोठ्या गाठींसारखं काहीतरी असल्याचं आढळून आलं. शस्त्रक्रिया झाली तेव्हा या मुलीच्या पोटातून तब्बल एक किलो वजनाचा केसांचा गोळा बाहेर काढण्यात आला.
या मुलीच्या पालकांनी दिलेल्या माहितीनुसार तिला वयाच्या तिसऱ्या वर्षापासूनच केस उपटून खाण्याची सवय होती. तिला कितीही समजावून ओरडून सांगितलं तरी ती कोणाचंही ऐकायची नाही. त्यामुळे त्या मुलीचे केस कापण्यात आले, पण तरीही या मुलीची सवय काय गेली नव्हती. मुख्य म्हणजे केस खाणं ही फक्त सवय नाही, तर एक दुर्मिळ आजार असल्याचंही काही अभ्यासातून समोर आले. आता हा आजार नक्की आहे काय त्याची माहिती घेऊयात. केस खाण्याच्या आजाराला वैद्यकीय भाषेत Trichophagia असं म्हणतात, तर केस उपटण्याच्या आजाराला ट्रायकोटिलोमेनिया म्हणतात. ट्रायकोटिलोमेनिया ज्याला केस ओढण्याचा आजार असंही म्हटलं जातं. या दोन्ही आजारांची नावं वेगवेगळी असली तर ही एक मानसिक आरोग्य स्थिती आहे. या स्थितीत व्यक्तीला स्वतःचेच केस उपटण्याची जबरदस्त इच्छा होते. हा आजार ओसीडी अर्थात ऑब्सेसिव्ह कंपल्सिव्ह डिसऑर्डर आणि त्या संबंधित आजारांमध्ये मोडला जातो. ओसीडी हा एक मानसिक आरोग्याशी संबंधित आजार असून यामध्ये एखादी व्यक्ती एखादी गोष्ट वारंवार करत राहते. याच ओसीडी प्रकारात येणाऱ्या ट्रायकोटिलोमेनिया हा आजार झालेली व्यक्ती टाळू, भुवया, पापण्या किंवा शरीराच्या इतर भागावरील केस ओढून खाते. केस ओढण्यापूर्वी किंवा ओढल्यानंतर प्रचंड ताण निर्माण होतो, त्यातूनच त्यांना आराम किंवा आनंद मिळतो, म्हणून त्यांच्याकडून हा प्रकार केला जात असल्याचं डॉक्टरांचं म्हणणं आहे. ट्रायकोटिलोमेनिया आजाराबाबत जी लक्षणं सांगितली जातात त्यात वारंवार केस उपटणे, केसांचे लहान तुकडे करणे, चेहरा आणि ओठांवर केस घासणे, नेहमी एका विशिष्ट पॅटर्नमध्ये केसांशी खेळणे, स्वतःचेच केस चावण्याचा प्रयत्न करणे, केस उपटता न आल्यानं चिडचिड करणे, केस ओढून आनंद वाटणे अशी लक्षणं दिसतात. आता हा आजार काही ठराविक वयोगटातील लोकांनाच होतो असंही नाही. वयाच्या कोणत्याही टप्प्यात लोकांना हा आजार होऊ शकतो, मग ती लहान मुलं असो किंवा तरुण. पण अकरा ते तेरा वर्ष वयोगटातील मुलं, ज्यांच्या शरीरात हार्मोनल बदल होत आहेत, आधीच नैराश्य असलेले लोक, ओसीडी आणि एडीएचडीने ग्रस्त असलेले लोक, जर कुटुंबातील एखाद्याला मानसिक आजार असेल तर अशा लोकांमध्ये हा आजार दिसण्याची शक्यता वाढते. आता या आजाराबद्दल सविस्तरपणे जाणून घेऊयात. अनेक लोकांमध्ये ही मानसिक स्थिती निर्माण होते. या स्थितीत ते अशा वस्तू खातात ज्या पोषक नसतात किंवा त्या मानवी अन्न नसतात. या स्थितीला पायका म्हटलं जातं. पायकामध्ये लोक फक्त केसच नाही तर माती, खडू, चुना अशा वस्तू सुद्धा खातात. नॅशनल लायब्ररी ऑफ मेडिसिनमध्ये प्रसिद्ध झालेल्या अहवालानुसार जगभरातील सुमारे बारा टक्के मुलं त्यांच्या आयुष्यात कधी ना कधी पायकामुळे ग्रस्त असतात. याशिवाय अनेक लोकांना वारंवार नखं खाण्याची, ओठ चावण्याची किंवा शरीरावरची त्वचा कुरतडणे किंवा केस उपटण्याच्या सवयी असतात. जेव्हा स्वतःच्या शरीराला त्रास होईल असं वर्तन व्यक्तीकडून होतं तेव्हा त्याला बी एफ आर बी अर्थात बॉडी फोकस रिपिटेटिव्ह बिहेवियर म्हणतात. केस उपटणे आणि ते खाण्याचा आजारही याच कंडिशन्समध्ये मोडतो. अनेक वेळा नैराश्य आल्यामुळे, लाज वाटत असल्यामुळे, ओसीडी सारख्या कंडिशनमुळेही अशी लक्षणं दिसून येतात.
जेव्हा प्रयत्न करूनही केस खाणं थांबवता येत नाही तेव्हा अशा लोकांमध्ये अपराधीपणाची भावना तयार होते, त्यांचा आत्मविश्वास कमी होतो. मग हा आजार असणारी व्यक्ती बोलणं टाळू लागते आणि परिणामी एकटेपणाची भावना निर्माण होते. याशिवाय केस उपटल्याने टक्कल पडण्याचा आणि संसर्गाचा धोकाही वाढतो. तसंच आतड्यात ब्लॉकेज, इन्फेक्शन, अल्सर अशा गंभीर आजारांची लागणही होऊ शकते. आता या आजारावर उपाय काय? काही डॉक्टरांनी दिलेल्या माहितीनुसार अशा लोकांची विशेष काळजी घेणं गरजेचं असतं. बी एफ आर बीवर उपचार करण्याचा अनुभव असणाऱ्या मानसोपचार तज्ज्ञांची मदत घ्यायला हवी असंही सांगण्यात येतं. तसेच ट्रायकोडिलोमेनिया ही एक मानसिक स्थिती असल्यामुळे त्यावर उपचारासाठी सामान्यतः काही थेरपी वापरल्या जातात. पहिली सी बी टी म्हणजेच कॉग्निटिव्ह बिहेवियरल थेरपी. ही ट्रायकोडिलोमेनियावर सर्वोत्तम उपचार पद्धती मानली जाते. यामध्ये व्यक्तीच्या सवयी आणि विचार करण्याची पद्धत बदलण्याचा प्रयत्न केला जातो. दुसरी एच आर डी अर्थात हॅबिट रिव्हर्सल थेरपी. यात व्यक्तीला केस ओढण्याच्या जागी स्ट्रेस बॉल किंवा रबर बँड ओढणे अशा सेफ सवयींचं ट्रेनिंग दिलं जातं. तर तिसरी उपचार पद्धत माइंडफुलनेस ट्रेनिंग. यामध्ये व्यक्तीला स्ट्रेस मॅनेजमेंट, योगा, मेडिटेशन या माध्यमातून ट्रेनिंग दिलं जातं. मानसोपचार तज्ज्ञांच्या मते योग्य उपचार आणि लक्ष दिलं गेलं तर या परिस्थितीतून पूर्णतः बाहेर पडता येऊ शकतं. या आजाराबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.